कागल तालुक्यातील म्हाकवे इथल्या आजी आणि नातीचा पुणे इथल्या नावले ब्रिजजवळ ट्रकनं ठोकरल्यानं अपघाती मृत्यू झाला. 40 वर्षीय मंगल पाटील आणि 6 वर्षाच्या हादनाळ इथल्या परी सुरेश शेटके यांचा अपघातात बळी गेला. या दोघी म्हाकवे गावाकडे येण्यासाठी एसटीची वाट पाहत थांबल्या असता शनिवारी रात्री ही दुर्घटना घडली. पुणे पोलिसात अपघाताची नोंद झाली असून अपघातामुळे म्हाकवे गावावर शोककळा पसरली आहे. म्हाकवे गावचे सिद्धराम तुकाराम पाटील हे अनेक वर्षापासून पुण्यात वास्तव्यास आहेत. त्यांची पत्नी मंगल आणि मुलासह ते पुण्यात राहतात. शनिवारी सायंकाळी त्यांच्या पत्नी मंगल आणि नात परी सुरेश शेटके या दोघीजणी हादनाळ इथं कार्यक्रमासाठी येत होत्या. रात्री 10 ते 11च्या दरम्यान नावले ब्रिजजवळ त्या दोघी बसची वाट पाहत थांबल्या असताना अचानक आलेल्या ट्रकनं दोघींना जोराची धडक दिली. त्यामुळं दोघी जागीच ठार झाल्या. अपघाताची नोंद पुणे पोलिसात झाली असून ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या अपघातामुळं म्हाकवे आणि हादनाळ गावावर शोककळा पसरली आहे.